रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यामध्ये असणारे उंबर्डी हे एक ऐतिहासिक गाव आहे. देवघाट, लिंग्याघाट आणि कुंभाघाट या तीनही व्यापारी मार्गांवर लक्ष ठेवणाऱ्या किल्ले कुर्डुगड अर्थात विश्रामगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या या गावामध्ये पुरातन असं हेमाडपंथी शिवमंदिर आहे. शुष्कसंधी बांधकाम असणाऱ्या या हेमाडपंथी मंदिराचे शिखर फासणा शैलीतील आहे. पूर्वेला असलेला नंदी मंडप, श्री गणेश शिल्प, नक्षीदार कोनाळ्यात असलेली देवी पार्वतीची मूर्ती खास यादवकालीन आहे. या हेमाडपंथी मंदिराच्या आवारात 40 वीरगळ, सतीशिळा, गधेगळ अशी प्राचीन कालखंडातील शिल्पे आहेत. काळ नदीच्या उगमावर तत्कालीन राजसत्तेने हे शिवमंदिर बांधले असल्याने प्रशस्त आवार, बंदिस्त गर्भगृह, दक्षिणेकडील भिंतीमधील पर्जन्यकुंड यावरून मंदिराचे वैभव अधोरेखित होते. हे प्राचीन शिवमंदिर पूर्वाभिमुख असून आवारातच उत्तरेला मराठा हशमांचे दैवत बजरंगबलीची मूर्ती दिसून येते. इथे आल्यावर एका वेगळ्याच शांतीची अनुभूती होते आणि मन अगदी प्रसन्न होऊन जातो. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.